shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. दोन दुचाकीच्या धडकेत तरुण जखमी झाल्याची घटना मंगळवारी दुपारी 12:30 वाजण्याच्या सुमारास सावेडी येथील डवले हॉस्पिटल समोर घडली आहे. अतुल भाऊसाहेब झावरे असे जखमी झालेल्या तरुणाचे नाव आहे. जखमी अतुल यांनी दिलेल्या फिर्यादीवरून दुचाकीवरील महिलेविरुद्ध तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मंगळवारी दुपारी 12:30 वाजण्याच्या सुमारास अतुल झावरे हे त्यांची दुचाकी घेऊन MIDC येथे जात होते. या दरम्यान सावेडी येथील डवले हॉस्पिटल समोर दुचाकी लावणाऱ्या एका अज्ञात महिलेने भरधाव वेगाने रस्ता ओलांडताना त्यांच्या दुचाकीला जोराची धडक दिली. राहत्या घरात ओढणीच्या साहाय्याने गळफास घेत 16 वर्षीय मुलीने आत्महत्या केल्याची घटना मंगळवारी बुऱ्हाणनगर शिवारातील विठ्ठल रुक्मिणी मंदिरासमोर घडली आहे. श्वेता रामदास कुल्हाळ असे आत्महत्या केलेल्या अल्पवयीन मुलीचे नाव आहे. श्वेता कुल्हाळ हिने मंगळवारी घराच्या छताच्या लोखंडी पाईपला ओढणीच्या साहाय्याने गळफास घेतलाय. नातेवाईकांनी तिला तातडीने उपचारासाठी तेथील जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल केले. मात्र डॉक्टरांनी तपासणी केल्यानंतर उपचारापूर्वीच तिला मृत घोषित केले. या घटनेची माहिती मिळताच भिंगार कॅम्प पोलीस ठाण्याचे पोलीस घटनास्थळी दाखल झाले आणि पंचनामा केला. आत्महत्येचे कारण अद्यापही स्पष्ट झाले नाही. महापालिकेच्या अतिक्रमण हटाव मोहिमेला पुन्हा सुरुवात करण्यात आली आहे. बुधवारी हातमपुरा चौक ते स्टेट बँक चौक रस्त्याच्या दोन्ही बाजूला असलेली अतिक्रमणे कारवाई करून हटवण्यात आली. दरम्यान शहरातील बाजारपेठ, नवी पेठ, गंज बाजारासह बालिकाश्रम रस्ता व सावेडी उपनगरातील प्रमुख चौकातील अतिक्रमणे हटवण्याकडे महापालिकेने दुर्लक्ष करत असल्याचं चित्र आहे. मागील महिन्यात महानगरपालिकेने अतिक्रमण हटाव मोहीम सुरू केली होती व काही उपनगरे, माळीवाडा, दिल्ली गेट, चौपाटी, कारंजा परिसरात मोहीम राबवण्यात आली. मात्र या ठिकाणी अतिक्रमणे पुन्हा जागेवर असल्याचे चित्र आहे. मनमाड रस्त्यावरील कॉटेज कॉर्नर परिसरात मंगळवारी सकाळी भंगार वेचण्यासाठी गेलेल्या तीन महिलांवर एकाने हल्ला केला. या हल्ल्यात एका महिलेच्या हाताला, पायाला आणि पाठीला गंभीर दुखापत झाली आहे. तिच्यावर येथील शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. तिने उपचारादरम्यान दिलेल्या जबाबावरून अल्ताफ शेख विरोधात तोफखाना पोलीस ठाण्यात बुधवारी पहाटे ॲट्रॉसिटी कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. राज्य शासनाच्या निर्देशानुसार अहिल्यानगर शहरात कर्करोग तपासणी व जनजागृती मोहीम महानगरपालिकेच्या वतीने राबवण्यात येत आहे. 4 फेब्रुवारी म्हणजेच मंगळवारपासून शहरात ही मोहीम सुरू करण्यात आली आहे. महानगरपालिकेच्या आरोग्य विभागाचे पथक घरोघरी जाऊन तसेच आरोग्य केंद्रात आढळणारे संशयित कॅन्सर रुग्ण शोधून त्यांना पुढील उपचारासाठी शस्त्रक्रियेसाठी जिल्हा शासकीय रुग्णालयाकडे पाठवणार आहेत. नागरिकांनी या मोहिमेला सहकार्य करून आरोग्य विभागामार्फत तपासणी करून घ्यावी असे आवाहन आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी केले. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.